नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक साधा, सरळ आणि करण्यासाठी अगदी सोपा अशा व्यवसायाची माहिती. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजकालच्या महागाईच्या काळात नोकरी करणे हे खूप कठीण झाले आहे. तर आपल्याकडे नोकरी व्यतिरिक्त दुसरा पर्याय हा व्यवसायच असतो. तर तो कुठलाही व्यवसाय असू द्या, व्यवसाय करणाऱ्याला व्यवसायाची लाज नसावी तरच त्याची प्रगती होते. मित्रांनो, आपल्याला करण्यासाठी अनेक प्रकारचे व्यवसाय उपलब्ध आहे. अगदी कमीत कमी भांडवलीपासून ते जास्तीत जास्त भांडवलापर्यंतचे व्यवसाय आहे. त्यामध्ये भंगार हा असा व्यवसाय आहे की ज्यामध्ये आपण कमीत कमी भांडवल वापरून जास्तीत जास्त नफा कमवू शकतो. मित्रांनो, आपण खेडेगावात राहत असाल किंवा एखाद्या शहरात तुम्हाला रोज सकाळी भंगारवाल्याची गाडी दिसलीच असेल. एकामागे एक असे अनेक गाड्या आपल्या परिसरात फिरत असतात. त्यांना बघून आपल्याला पण विचार आला असेल, यांना दुसरं काही काम आहे का नाही, नुसतं वाजवत बोंबलत येतात आपल्या गावात. चला तर मग आज त्यांच्याच विषयी जाणून घेऊया. मित्रांनो, आपल्याला जे रोज दिसणारी भंगार व्यावसायिक एखादा छोटा मोठा टेम्पो घेऊन आपल्या गावात किंवा शहरात येतात. या टेम्पो त्यांचं बरचंस सामान असतं. त्यामध्ये घरगुती रोजच्या वापरण्यासाठी लागणारी वस्तू आणि भांडी जसे की कढई, तवा, पातेली इत्यादी प्रकारच्या स्टीलच्या, जर्मनच्या, तांबे, पितळच्या तसेच प्लास्टिकची पण भांडी असतात. तर ते अशा प्रकारच्या अनेक वस्तू गाडीत भरून येतात व जुन्या न वापरता येणाऱ्या वस्तू, भंगार झालेले वस्तू ते भंगारात घेतात. त्या बदल्यात नवीन वस्तू ग्राहकांना देतात. म्हणजेच जुनी भंगारात भांडी घ्यायची व त्या बदल्यात नवीन भांडी द्यायची. अशा प्रकारचे भंगार व्यवसायाची देवाणघेवाण होत राहते. भंगारात मुख्यतः लोखंड, पत्रा, प्लास्टिक इत्यादी वस्तूची रोज देवाणघेवाण होते. भंगारावर फिरणारी मंडळी 2 ते 5 रुपये फरकाने भंगार विकत घेतात. त्याच्या बदल्यात दिल्या जाणाऱ्या वस्तूपासून जास्तीत जास्त नफा कमावतात. भंगारावर फिरणारी मंडळी एकाच गावात किंवा गल्लीत फिरत नाही. ते एका गावाहून दुसऱ्या गावाला, दुसऱ्या गावाहून तिसऱ्या गावाला, अशा प्रकारे ते प्रत्येक गाव फिरत असतात. एकदा की भंगारवर फिरणारी व्यक्ती गावातल्या लोकांच्या किंवा शहरातल्या लोकांच्या परिचयाची व विश्वासाची झाल्यास लोक त्यांनाच भंगार देतात. लोकांनाही खात्री होते की आपली फसवणूक होणार नाही, त्यामुळे लोक परिचयाच्याच भंगारवाल्याला भंगार देतात.
भंगारवर फिरणारी मंडळी एखाद्या गावात गेल्यानंतर आपल्या टेम्पोवरचा स्पीकर चालू करतात. भंगार घेणार भंगार असा आवाज काढत ते प्रत्येक गावात फिरतात. लोकांनाही समजते की आपल्या गावात भंगारवाला आला. भंगारावर फिरणारी मंडळी अगदी स्टीलच्या भांड्यापासून ते बाटलीच्या टोपणापर्यंत सर्व काही विकत घेतात किंवा त्याच्या बदल्यात पैसे किंवा भांडी ग्राहकांना देतात. कोणते सामान कितीला द्यायचे व त्याच्या बदल्यात वस्तू त्यांना किती रुपयाला परत द्यायची हे सर्व त्यांचे दर ठरलेले असतात. सणासुदीच्या दिवसात म्हणजेच दसरा, दिवाळी, पाडवा व इत्यादी सणासुदीच्या दिवसात ग्रामीण व शहरी भागातील माणसे घराची साफसफाई मोठ्या प्रमाणात करतात. या दिवसात लोक आपल्या घरातील टाकाऊ वस्तू किंवा वापरात येत नसलेल्या वस्तू भंगारात देऊन नवीन वस्तूची मोठ्या प्रमाणात खरेदी करतात. म्हणून हा व्यवसाय सणासुदीच्या दिवशी चांगलाच चालतो. भंगार व्यवसाय करणे हे काही फार अवघड नाही. फक्त ग्राहकांना आकर्षित करणाऱ्या रोजच्या वापराच्या वस्तू, ग्राहकाचा विश्वास, योग्य मार्गदर्शन असणे गरजेचे आहे. एवढं सगळं जमल्यावर कोणताही व्यक्ती हा व्यवसाय अगदी सहजरित्या करू शकतो. धन्यवाद.